नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. धन्य आज दिन संत दर्शनाचा या ओळीप्रमाणे आज चिखली शहरामध्ये आदीशक्ती मुक्ताबाईंची पालखी इथे आलेली आहे आणि या पालखीला, या रथाला जे आहेत, जे बैल लावलेले आहेत, ते बैल मालक आपल्या सोबत आहेत. अनेक वर्षापासून ते अविरत सेवा देत आहेत. बाबा, आपलं नाव?
माझं नाव राहुल प्रकाश पाटील,
अच्छा, गाव.
नाथनखेडा, जिल्हा बुऱ्हाणपूर.
बरं, काय वाटतंय तुम्हाला आज या ठिकाणी बैलजोडी आपली या ठिकाणी रथाला लावलेली आहे?
आमचे वडील प्रकाश रामू पाटील त्यांची खूप इच्छा होती की आपली बैलजोडी रथाला जायला पाहिजे, म्हणून नऊ दहा वर्षापासून मुक्ताईची सेवा घडत आहे.
अच्छा, मुक्ताईंची सेवा करतायत. बरं, काही अखंडपणे आहे का काही तिच्यामध्ये काही?
नाही, अखंड. मी आता आम्ही आमचे सोबती सर्व मुक्ताईनगर पासून पंढरपूर पर्यंत पायी पायी चालतोय.
बैलजोड्या नेमक्या चार लागतात का दोन लागतात का तीन लागतात?
नाही, एकच जोडी जाणार. मध्ये मध्ये जर काही त्रास झाला तर दुसरी जोडी लावतो, नाहीतर एकच जोडी.
एकच जोडी तयार केलेली जाते.
हो हो.
मित्रांनो, अशा प्रकारची सेवा ज्याच्या त्याच्या परीने तो सेवा या ठिकाणी देत असतो आणि आज मुक्ताबाईंचा आशीर्वाद म्हणून या ठिकाणी ते अविरतकडे खंड न पडता ते सेवा या ठिकाणी देत आहेत. सेवा परमधर्म याप्रमाणे आज आदिशक्तींची कुठेतरी या ठिकाणी आपल्या माऊलींची सेवा व्हावी हा दृष्टिकोन त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या परिवारामध्ये आहे. हा हेतू मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी ते पंढरपूरकडे रवाना होत आहेत. आपण काय सांगणार सर?
आमचे भाऊचा आभार आम्ही व्यक्त करतो, त्यांनी जोडी दिलेली आहे. त्यांचे म्हणजे मनापासून आपले आभार व्यक्त करतो मी त्यांना.
बरं, आज पायी चालत असताना आपल्याला कसं काय फील होत आहे?
पायी चालताना मुक्ताईची कृपा, आम्ही पायी चालताना काहीच तकलीफ नाही आम्हाला. इच्छा आमची हेच आहे की मुक्ताई आम्हाला फक्त पंढरपूरला पोहोचून दे.
बरं, अंदाजे या ठिकाणी या पालखी सोहळ्यामध्ये किती भाविक भक्त दाखल झालेले आहेत
भावी भक्त साडेबाराशे भावी भक्त आहे मुक्ताईनगर गेटपर्यंत दोन हजार भक्त मंदिरापर्यंत होऊन जातो.
गेटापर्यंत? त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की दोन हजारापर्यंत या ठिकाणी पंढरपूरचे या ठिकाणी ते दिंडीमध्ये वारकरी येथे दाखल होणार आहेत. हे सर्व क्षणचित्र आरबी मराठीच्या माध्यमातून आमचे कॅमेरामॅन सोमेशजी खेडेकर सह राजेश बिडवे, चिखली, बुलढाणा.